नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं मूग आणि चवळीचं कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा अर्धी वाटी बारीक गावरान मूग घेतलेला आहे आणि अर्धी वाटीच बारीक मटकी घेतलेली, ती पण गावरानच मटकी आहे. आता ह्याला काय करते माहिती आहे का, स्वच्छ धुवून घ्यायची. 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे काय होते त्याच्यामध्ये चव मुरते आणि छान लागतं मग चवीला. त्यात टाकणार आहे एकदम थोडीशी हळद. आणि हे काय करणार आहे माहिती आहे का, कुकरला ह्याच्या मी 5 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर बघा मी खाली काढून घेतलेलं आहे. मस्त असं मऊ असं शिजलेलं आहे अशा पद्धतीमध्ये. टोप ठेवलेला आहे गरम करायला, त्याच्यामध्ये मी तेल काढून घेते अर्धी पळी. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. त्यात टाकायचं छोटा एक चमचा मोहरी, गॅस मिडियम आहे, छोटा एक चमचा जिरं आणि हे चांगलं भाजून घेऊया. जिरे मोहरी बघा चांगली भाजलेली आहे. त्यामध्ये टाकायचं थोडीशी हिंग, कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला मीडियम आकाराचा एक कांदा. आणि कांदा चांगला भाजून घेऊया. मस्त असा बघा कांदा भाजून घेतलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद. आपण हे केलेलं आहे, शिजवताना पण हळद टाकलेली आहे. त्यात टाकणार आहे थोडंसं सुक्कं खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर असं मी कुटून घेतलेलं, एकदम थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. एक गड्डी लसूण घेतलेला आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे आणि एकदम थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि जास्त करून मी काय करते, असं कुटते ना तेव्हा मी काय करते, थोडीशी देठं देठं घेते, जेवढी कवडी असेल तेवढी. त्याला काय करते, एक 2 मिनटं चांगलं परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे अर्ध टमाटर, छोट्या आकाराचं आहे, आणि ह्याला पण चांगलं परतून घेणार आहे. चवळी शिजवताना जरी टोमॅटो टाकलं तरी पण चालू शकतं. गॅस बारीक केलेला आहे. 2 चमचे मीठ टाकलेला आपला कांदा लसूण मसाला, चवीप्रमाणे टाकायचं मीठ. शिजवताना मीठ टाकलेलं हे लक्षात ठेवूनच मीठ टाकायचं ह्याच्यामध्ये. असे मसाला टाकताना काय करायचं, गॅस थोडासा बारीक करायचा. 2च चमचे फक्त मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे आणि हे सगळं 1 मिनिटभर परतून घेणार आहे. चवळीमध्ये बघा 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, कोमट पाणी आहे, हे परतून घेतलेलं आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी घातलं होतं. पहिलं मिक्स करूया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात आपल्याला परत पाणी टाकायचे आणि ह्याच्यामध्ये मी कोमटच पाणी टाकते. पहिलं आपण 1 ग्लास डब्यामध्ये टाकलं होतं, त्याच डब्यामध्ये बघा मी परत 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे, ते पण मी कोमटच घेतलेलं आहे. आता तुम्हाला कालवण किती पाहिजे त्याप्रमाणेच ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. मिरची पावडर वापरत असाल तर मग त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला, जिरे धने पावडर अर्धा अर्धा चमचा जरी टाकलं तरी चालेल. हे जे दाखवते मी हे ना 4 ते 5 लोकांना पुष्कळ होतं. आता ह्याला काय करणार आहे, गॅस केलेला आहे मीडियम आणि चांगलं उकळून देऊया. 5 ते 7 मिनिट बघा मी चांगलं उकळून घेतलेलं आहे. तुम्हाला जर अजून पातळ पाहिजे असलं तरी पण तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी टाकू शकता, पण टाकायचं असलं तर गरमच टाकायचं. जर तुम्हाला असं वाटत असेल तर घट्ट आहे तर.
अर्धे अर्धी वाटी आपण हे सगळं घेतलं होतं. आणि जर तुम्हाला हे बारीक करून पाहिजे असेल का नाही, तर जेव्हा आपण शिजवून साईडला घेतलं ना तेव्हा जरा फिरक्यानं घोटायचं, एकदम पेस्ट अशी जर होती त्याची. मला तशी नको होती, अशीच पाहिजे होती, तर मी अशा पद्धतीत केलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली तरी चालेल, मी कुटून घातलेली आहे. एकदम झटपट मस्त होतं, दोन्ही मिक्स एकदा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.